Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे community health nursing GNM first इयरसाठी. तर GNM first इयरसाठी आपण घेत आहे MCQ. 5 मार्क्ससाठी आहेत. खूप महत्त्वाच्या MCQ आहेत. पेपरमध्ये खूप वेळा येऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही याच्यावरती खूप लक्ष द्या आणि याचा चांगला स्टडी करा. आणि तुम्ही आतापर्यंत जर आपल्या चॅनलवरती जॉईन नसाल झाले तर लगेच जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन आणि त्याच्यावरती तुम्हाला आपल्या हँडरायटिंग नोट्स, आपले सर्व पेपर आणि ते सर्व तुम्हाला ते लगेच नोटिफिकेशन येईल त्याची. आपण आपल्या चॅनलवरती लाईव्ह क्लास सगळं इथं एक्सप्लेन करते, हँडरायटिंग नोट्ससुद्धा. आणि तुम्हाला कोणत्याही प्रश्नाची जर या ठिकाणी अडचण आली तर मी पूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती भेटून जाईल नर्सिंगमध्ये. त्याच्यामुळे भारती नर्सिंग क्लासला लगेच जॉईन होऊन घ्या. तर सुरू करूया व्हिडिओला. पहिली रिकामी जागा आहे आपली. रिकामी जागा गैरवैद्यकीय आरोग्य कर्मचारी आहे. आता इथं काय आहे, हा गैरवैद्यकीय आरोग्य कर्मचारी आहे, म्हणजे गैरही आहे पण वैद्यकीय आरोग्य कर्मचारी आहे. तर याचं ऑप्शनमध्ये आहे राष्ट्रीय सामाजिक कार्यकर्ता. आता राष्ट्रीय सामाजिक कार्यकर्ता हा तर नसू शकते. तर महिला आरोग्य पुढारी हे आहेत, पण हे वैद्यकीय नाही, आरोग्य वैद्यकीय कर्मचारीमध्ये येतात. तर दुसरं आहे कमध्ये आरोग्य मदतनीस. आता हे बी सुद्धा आरोग्य नाही आहेत, आरोग्य कर्मचारी आहेत. आणि आपलं ड आहे दाई. ते याला काय, तर पूर्वीच्या काळात काय होत होते ते, तर डॉक्टर नसत गावाकडच्या ज्या छोटे छोटे गाव आहे तिथं एक दाई म्हणून काम करत होती की ते तिला पूर्ण डिलिव्हरीचा हे एक्सपिरियन्स असावा, तर ते घरी बसून घरूनच डिलिव्हरी करत होती, हॉस्पिटलमध्ये न नेता, दवाखान्यामध्ये नेता सुरक्षित बाळ हे जन्माला यायचं त्यावेळेस. म्हणून तिला असं म्हणतात हा गैरवैद्यकीय आरोग्य कर्मचारी आहे. तर याचा ॲन्सर काय आहे, दाई. दाई दाई याचा ॲन्सर आहे. तर 2 याच्यामध्ये दुसरे रिकामी म्हणजे का, पहिल्या 6 महिन्यात स्तनपान करणाऱ्या महिलासाठी योग्य अशी गर्भनिरोधक काय आहे. आता पहिल्या नवीन जे न्यूबॉर्न मदर्स असतात त्यांच्या 6 महिन्यात जे स्तनपान करतात त्यांच्यासाठी एक गर्भनिरोधक काय आहे चांगल्या प्रकारचं. तर याचं ऑप्शनमध्ये आहे IUD, गर्भनिरोधक इंजेक्शन, गर्भनिरोधक गोळ्या व लाल पद्धती.
आता जी न्यूबॉर्न मदर्स असतात ते गोळ्या तर घेऊ शकत नाही गर्भनिरोधकच्या, कारण की छोटा बेबी असल्यामुळे ते गोळ्याचं सेवन करू शकत नाही. दुसरं म्हणजे इंजेक्शन, तर अशा टाईमात इंजेक्शनसुद्धा घेऊ शकत नाही गर्भनिरोधकसाठी. त्याच्यानंतर लाल पद्धती, तर हे सुद्धा या ठिकाणी काम करत नाही. पण IUD ही अशी आहे की ते 3 ते 10 वर्ष तिथं राहते आणि तुम्ही याच्या म्हणजे हे एक सुरक्षित आणि स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी खूप फायदेशीर ती आहे. त्यालाच IUD ही 6 महिन्याच्या स्तनपान करणाऱ्या ज्या महिला असतील त्यांच्यासाठी गर्भनिरोधक खूप चांगल्या प्रकारे काम करते. म्हणून याचा आन्सर आहे IUD अ. त्याच्यानंतर आहे प्रश्न तिसरा MCQ. खालील रिकामी जागा हे हगवण प्रतिबंधनात्मक धोरण नाही. त्याचं ऑप्शनमध्ये आहे ओरल रिहायड्रेशन थेरपी, ब स्वच्छता, आरोग्य शिक्षण व लसीकरण. आता याचं आधी प्रश्न पूर्ण समजून घ्या, लक्षात घ्या. हे हगवण प्रतिबंधात्मक धोरण नाही तर काय आहे याचा ऑप्शन तर आपण पाहिलं तर हे धोरण नाही म्हणून काय आहे तर याचा आन्सर असेल ओरल रिहायड्रेशन थेरपी. ज्यावेळेस हगवण असते त्यावेळेस आपल्या शरीरातले पूर्ण पाणीही बाहेर जाते आणि बाहेर गेल्यानंतर शरीराला विकनेस, थकवा अशा वेगवेगळ्या तक्रारी जाणवतात. त्याच्यामुळे ओरल रिहायड्रेशन थेरपी अशी आहे की जे आपल्या शरीरातील पाण्याची जे गेलेलं असते त्यांची ती कमतरता त्या ठिकाणी पूर्ण करते. म्हणून याचा आन्सर आहे ओरल रिहायड्रेशन थेरपी. नंबर 4, रिकामी जागा हा संसर्गजन्य रोग नाही. त्या ऑप्शनमध्ये मलेरिया आणि फिलायसिरिया, क कर्करोग, सॉरी ब कर्करोग, क क्षयरोग, कुष्ठरोग आणि लसीकरण. तर हा संसर्गजन्य रोग नाही. कोणता याच्यामध्ये रोग संसर्गजन्य नाही तर मलेरिया आणि फिलेरिया हे तर संसर्गजन्य रोग आहे. क्षयरोग, कुष्ठरोग, लसीकरण यांच्याद्वारे सुद्धा संसर्गजन्य रोग पसरतात. पण कर्करोग जो आहे असा आहे की तो संसर्गजन्य रोग नाही, म्हणून याचा आन्सर असा आहे कर्करोग हा संसर्गजन्य रोग नाही आहे. त्याच्यानंतर आहे 5, लास्ट आणि शेवटचं, पुनर्वसन व अपंगत्व रिकामी जगाच्या पायऱ्या येतात. तर ऑप्शनमध्ये आहे औषधोपचार, सेकंडरी प्रतिबंधक, प्रायमरी प्रतिबंधक, टर्शरी प्रतिबंधक. तर याचंसुद्धा सेकंडरी प्रतिबंधक हे सुद्धा याचा आन्सर नाही. प्रायमरी प्रतिबंधक याच्यामध्ये प्राथमिक पुनर्वसनाची सुरुवात होते, त्याच्यामुळे हे सुद्धा आन्सर नाही. आणि टर्शरी प्रतिबंधक थर्ड हे सुद्धा नाही. तर पुनर्वसन करण्याची जी पद्धत असते, तर मग पुनर्वसनावर कशाच्या पायऱ्या येतात? तर औषध उपचाराच्या. तर हे झालं याचं ॲन्सर. कशाचीही सुरुवात आपण औषध उपचारानेच करत असतो, त्याच्यामुळे याचा ॲन्सर आहे पुनर्वसन अपंगत्व औषध उपचाराच्या पायऱ्या येतात. तर हे झाले आपल्या 5 मार्क्ससाठी खूप महत्त्वाचे आहे डेफिनेशन. तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता. आणि याच्यावरती कुठलाही तुम्हाला जर प्रश्न असेल, तुम्हाला याच्यावर काहीही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि याच्या व्यतिरिक्त कधी कुठला तुम्हाला प्रश्न तुमच्या जर समजत नसेल तर तुम्ही मला तोसुद्धा विचारू शकता. आपण त्याच्यामध्ये एक सेपरेट व्हिडिओ बनवू. तर चॅनलला जॉईन नसाल तर लगेच व्हा, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशनही मिळेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपले बरेचसे नर्सिंग स्टुडंट आहेत की त्यांना ते घरबसूनसुद्धा अभ्यास करतात, तर त्यांच्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि आपल्या चॅनलवरती सर्वच प्रकारचे नोट्स उपलब्ध आहेत, ते पण हँडरायटिंगमध्ये. ANM first इयरच्यासुद्धा आहेत, GNM, ANM first year, second year, GNM first year, second year आणि थर्ड इयर. आपण सर्व इयर्सवरती नोट्स बनवते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.